सोयगाव तालुक्यातील सावळदबारा येथे 25 ते 30 वयोगटातील तरुणाचा मृतदेह घाटात आढळला. फर्दापूर पोलिसांनी घेतली घटनेची नोंद. आज दिनांक 11 मार्च दुपारी 4 वाजता माध्यमांना मिळालेली माहिती अशी की सोयगाव तालुक्यातील सावळदबारा घाटमध्ये एक 25 ते 30 वर्षाच्या वयातील तरुणाचा मृतदेह घाटामध्ये आढळून आला आहे. सदरील घटनेची माहिती मिळताच फर्दापूर पोलिसांनी सदरील ठिकाणी जाऊन मृतदेह ताब्यात घेऊन सदरील घटनेचा पंचनामा केला आहे. सदरील मृतदेहावर उत्तरणी तपासणी करण्यासाठी सोयगाव येथील उपजिल्हा रुग्णालय येथे पाठवण्यात आला असून सदरील घटनेची नोंद फर्दापूर पोलिसांनी घेतली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली फर्दापूर पोलीस सदरील घटनेचा तपास करीत आहे, अशी माहिती फर्दापूर पोलिसांनी माध्यमांना दिली आहे.